मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जरा वेगळा आणि अतिशय खास आहे, कारण मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वराज्याचे धाकले धनी म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजच्या निधनानंतर त्यांच्या मुलीचे काय झाले हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास आणि कीर्ती खूपच मोठी आहे. यांच्याबद्दल व्हिडिओ बनवण्याइतपत मी मोठा नाही. यामुळे मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच या छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणांशी नतमस्तक होऊन मानाचा मुजरा करतो व आजच्या या व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांना दोन मुले होती. एक मुलगी म्हणजे भवानीबाई आणि दुसरा त्यांचा मुलगा म्हणजे शाहू महाराज. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर त्यांच्या या दोन्ही मुलांचे काय झाले याचा उल्लेख फारसा आपल्याला इतिहासात आढळून येत नाही. तर छत्रपती संभाजी महाराजांची मुलगी भवानीबाई यांचं काय झालं हे थोडक्यात ऐतिहासिक माहितीच्या स्वरूपात आपणास सांगणार आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांची मुलगी भवानीबाई यांचा जन्म चार सप्टेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी शृंगारपूर येथील पिलाजीराजे शिर्के यांच्या वाड्यात झाला. मित्रांनो, भवानीबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज व महाराणी सईबाई यांची नात, तसेच छत्रपती संभाजीराजे व येसुबाई यांची ज्येष्ठ कन्या. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर भवानीबाई आपल्या मातोश्री येसुबाई आणि धाकटे बंधू शाहू महाराज यांच्यासोबत औरंगजेबाच्या कैदेत होत्या. मित्रांनो, औरंगजेबाच्या कैदेतून सुटल्यानंतर भवानीबाईंचा विवाह शंकराजीराजे महाडिक यांच्यासोबत झाला. त्यांचे सासरे हरजीराजे महाडिक हे मोठे पराक्रमी होते. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, भवानीबाईंचे पती शंकराजीराजे महाडिक यांनी जिंजीच्या युद्धात जिंजीचा किल्ला स्वराज्यात राहावा यासाठी खूप मोठे योगदान दिले व जिंजीचा किल्ला जिंकण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. तसेच भवानीबाईंचा देखील त्यांना ठाम पाठिंबा होता. मित्रांनो, भवानीबाईंचे धाकटे बंधुराज म्हणजे शाहू महाराज यांनी भवानीबाईंना चोवीस गावांची सनद तसेच महाडिकांना मान्यता दिली. मित्रांनो, मुघलांच्या आक्रमणानंतर तारळे गावाची घडी पूर्णपणे विस्कटली होती. यामुळे भवानीबाईंनी तेथील कारभार व्यवस्थित करून स्वराज्यासाठी खूप मोठे योगदान दिले. मित्रांनो, भवानीबाईंचे पती शंकराजीराजे महाडिक यांच्या निधनानंतर भवानीबाईंनी सती जाण्याचा निर्णय घेतला आणि त्या इतिहासात अजरामर झाल्या.
मित्रांनो, तारळे गावातील महाडिक स्मशानभूमीत भवानीबाईंची आजही समाधी आहे, जेथे इतिहास प्रेमी आवर्जून भेट देतात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही ऐतिहासिक माहिती आहे. यामुळे जर या माहितीत काही त्रुटी आढळली असेल तर मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. आणि मित्रांनो, आपल्याला जर या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.